नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवडत्या Manyug Audiocity वर, जिथं मिळतं यशाचं मार्गदर्शन, आत्मविश्वासाची ऊर्जा आणि प्रेरणादायी कंटेंट. आजचा विषय आहे Instagram growth tips for small creators. जर तुम्ही इंस्टाग्रामवर सुरुवात करत असाल, फॉलोअर्स कमी असतील आणि रीच वाढवायची असेल, तर हा एपिसोड खास तुमच्यासाठी आहे. चला तर मग सुरुवात करूया. भाग 1, अल्गोरिदमपासून समजून घ्या. अल्गोरिदम समजून घ्या. इंस्टाग्रामचा अल्गोरिदम म्हणजे तुमचं कंटेंट कोणापर्यंत पोचवायचं हे ठरवणारा ब्रेन. तो काय बघतो? 1, engagement, like, comment, share. 2, watch time, reels पूर्ण बघितली का? 3, सेव्ज, लोकांनी जतन केलं का? म्हणून पहिली टीप, कंटेंट असा करा की लोक पूर्ण बघतील आणि सेव्ह करतील. भाग 2, कंटेंट स्ट्रॅटजी. छोटे क्रिएटर्ससाठी कन्सिस्टन्सी, क्लिअरिटी, ग्रोथ ही गरजेची आहे. त्यासाठी तुम्हाला सगळ्यात आधी तुमचं निश ठरवावं लागेल. तुम्ही काय द्यायचं ठरवलं आहे, फिटनेस, मोटिवेशन, टिप्स यातील तुम्ही कुठलंही ठरवू शकता. 2, कंटेंट टाईप्स मिक्स करा. रील्स, स्टोरीज, लाईव्ज हे सगळं <clears throat> mix करा. 3, हुक महत्त्वाचं आहे. पहिल्या 3 सेकंदात लक्ष वेधलं नाही तर स्वाईप करतात. 4, व्हॅल्यू द्या. लोकांना शिका, इन्स्पायर करा आणि हसवा. 5, कॉल टू ॲक्शन. फॉलो करा, सेव्ह करा, टॅग करा असं स्पष्ट सांगा. उदाहरण, तुमचं रील्स व्ह्यूज वाढवायचं तर हे 3 सिक्रेट टिप्स शेवटपर्यंत बघा, असा हुक वापरा. भाग 3, tools and apps. Free tools वापरून तुमचं कमेंट प्रोसारखं दिसू शकतं. कॅनव्हा डिझाईन आणि रील्स थंबनेलसाठी, कॅपकट रील्स एडिटिंगसाठी, हॅशटॅग स्टॅक रिलेव्हंट हॅशटॅग मिळवण्यासाठी, ChatGPT caption आणि आयडियाजसाठी. Smart work is better than hard work. भाग 4, एंगेजमेंट वाढवा. फॉलोवर्स वाढवायचे तर अल्गोरिदमला तुम्ही ॲक्टिव्ह आहात हे दाखवा. दुसऱ्यांच्या पोस्टवर कमेंट करा, DMsमध्ये व्हॅल्यू बेस्ड मेसेज पाठवा, पोल्स, Q&A वापरा, स्टोरीजमध्ये कोलॅब करा तुमच्यासारख्या छोट्या क्रिएटर्सबरोबर.
Instagramवर एकट्यानं मोठं होता येत नाही, नेटवर्किंग ही की आहे. भाग 5, शेड्यूल आणि माइंडसेट. कन्सिस्टन्सी म्हणजे रोज पोस्ट करणं नव्हे, क्वालिटी कंटेंट ठरवलेल्या वेळेला देणं ही स्ट्रॅटजी आहे. आठवड्यातून 3 रील्स, दररोज एक स्टोरी, दर महिन्याला एक गिववे किंवा कंटेस्ट. आणि सर्वात महत्त्वाचं, कंपॅरिझन करायचं नाही. तुमचा ग्रोथ तुमच्या पीसवर होतो. पेशन्स ठेवा. मित्रांनो, हे होते काही खूप प्रभावी Instagram Growth Tips जे प्रत्येक स्मॉल क्रिएटर्सने फॉलो करायलाच हवे. तुम्हाला सगळ्यात उपयोगी टिप्स कोणती वाटली, कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच डिजिटल ज्ञानासाठी आणि प्रेरणेसाठी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा Manyug Audiocity ला. पुन्हा भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये. तोपर्यंत क्रिएट करा, कनेक्ट करा.